केंद्रीय पंचायत राजमंत्री, आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय सन्माननीय कपिलजी पाटील यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
आणि आता आपली काय रथयात्रा संपत आली काही?
आपल्या या ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वागत, स्वागत, स्वागत.
प्रत्येक गावात जायला पाहिजे.
या ठिकाणी आदरणीय पंचायत राजमंत्री सन्माननीय कपिलजी पाटील साहेब यांचं या ठिकाणी होत आहे.
आणि या.
या ठिकाणी चित्ररथाचं अनावरण झालेलं आहे.
संकल्प ही साहस, संकल्प ही सेना, संकल्प ही ज्योती.
आले सभा मंडपी स्वागत जा. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरला नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
त्याकडे आपण फोकस देतोय. मी थोडक्यात आपलं प्रास्ताविक सुरू करतो. आपलं विकसित भारत संकल्प यात्रा ही ठाणे जिल्ह्यात 25 नोव्हेंबर पासून आपण अत्यंत जोमानं करतोय. सगळ्यात महत्वाचं, ह्या योजनेचा लाभ आजपर्यंत ज्या ज्या लाभार्थ्यांना अजूनही पोचलेला नाहीये, अशा सगळे लाभार्थी यात कव्हर करणे, म्हणजे त्या योजनेचं पूर्णपणे सॅच्युरेशन त्या ग्रामपंचायतीमध्ये करणं, हा या यात्रेचा सगळ्यात महत्वाचा उद्देश आहे. आणि त्याच दृष्टीनं जवळपास 380 ग्रामपंचायतीमध्ये आतापर्यंत आपली ही व्हॅन, ज्या विविध 8 व्हॅन आपल्या ठाणे जिल्ह्यात चालू आहेत. शहापूरमध्ये आज आपल्या या नडगाव ग्रामपंचायतीमध्ये हा कार्यक्रम आपण आयोजित करतोय. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने विविध विभागाचे सर्व अधिकारी उपस्थित आहेत. माननीय नामदार कपिल पाटील साहेब, केंद्रीय राज्यमंत्री पंचायत राज, हे आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. मी सगळ्यात महत्त्वाचं सरांचं आभारी मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिले. आणि सरांना सगळ्यात महत्वाचं की ह्या योजनेच्या अंतर्गत मग तो घरकुल योजना असू दे, शौचालय योजना आहे, PM किसान सन्मान योजना आहे, अन्नपोषण योजना आहे, इथं आपल्या डाव्या हाताला उज्ज्वला योजनेचे HP कार्डच्या अनुषंगाने ते वाटप आहे, आयुष्यमान भारत कार्डचे आहेत. जवळपास 17 आणि 5 22 योजनांचा ह्यात एकत्रित समावेश केलेला आहे. आणि ह्या सर्व योजनांचा लाभ ह्या लाभार्थींपर्यंत पोहोचवणं ही खऱ्या अर्थाने ह्या यात्रेचं गमक आहे.
आज ग्रामपंचायत नडगावमध्ये विकसित भारत संकल्प यात्रा झाली, याचं उद्घाटन आपल्या हस्ते करण्यात आलंय, काय सांगाल?
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून विकसित भारत संकल्प यात्रा ही संपूर्ण देशामध्ये 6 लाख गावांमध्ये जाणार आहे. आपल्या आज शहापूर तालुक्यामध्ये नळगाव गावामध्ये आपण आज आहोत आणि या ठिकाणी ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला त्यांचा अनुभव आणि ज्यांना नाही मिळाला त्यांना गॅरंटी, अशी मोदीजीच्या गॅरंटीची गाडी आज या ठिकाणी विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून आलेली आहे. आणि आता आमच्या ज्या भगिनी आहेत त्यांनी सांगितलं त्यांना उज्ज्वला योजनेचा लाभ मिळाला नाही. ज्या पात्र भगिनी असतील त्यांचं निश्चितपणाने फॉर्म भरून इथं 4 अधिकारी आम्ही थांबवलेत. फॉर्म भरून 1.5 ते 2 महिन्याच्या आत त्यांनाही गॅस सिलेंडर दिला जाईल. आपल्याकडे एक म्हण आहे की प्यासा कुहे के पास जाता है, पण मोदीजींनी ही म्हणी उलटी करून टाकली. त्यांनी कुहा कुहा प्यासे के पास भेज दिया. म्हणजे लाभार्थ्याजवळ सगळं लाभ देण्याच्यासाठी विकासाची विहीर ही प्रत्येक गावोगावी नेण्याचं काम मोदीजींनी केलं. हे निश्चितपणाने आपल्या देशाच्या गोरगरीब जनतेसाठी हिताचं आहे. विकसित भारताची संकल्पना मोदीजींनी 2047 साली देशाला स्वतंत्र मिळून 100 वर्षे ज्या वेळेला पूर्ण होतात त्यावेळेला भारत देश हा विकसित देश म्हणून आपला झालेला असेल, तर ह्या विकसित देशामध्ये आपल्या गावाचा विकास केल्याशिवाय, गावाला मुख्य प्रवाहामध्ये आणल्याशिवाय देश विकसित होणार नाही. म्हणून ही संकल्पना राबवून खऱ्या अर्थाने गावांचाही विकास, सर्वांगीण विकास हा करून देशाच्या विकासामध्ये गावाचं योगदान देण्याच्यासाठी आज ही मोदीची गॅरंटीची गाडी देशातल्या प्रत्येक गावामध्ये जात आहे. त्याचा लाभ लाभार्थ्यांना आपल्याला द्यायचा आहे आणि म्हणून अशाच ह्या संकल्पनेतून एक दिवस विकसित भारत हा जगाच्या नकाशावर आपल्याला बघायला मिळेल.